द्यायचंच असेल तर मला दुःख दे. अगं त्या आयुष्य सगळं दुःखात गेलं. जन्माला आलीस एका राजाच्या, सुरसेन राजाच्या घरी, आणि त्याच्या मित्रानं तुला दत्तक घेतलं, कुंतीभोज राजानं. लग्न झालं, नवऱ्याबरोबर शिकारीला गेले आणि नवऱ्याने एका हरणावर बाण चालवला. ते हरण म्हणजे ऋषी होते, हरणाचं रूप घेऊन एकांतात बसले होते. त्या हरिण रूपी ऋषीने शाप दिला, तूही तुझ्या बायकोच्या अंगाला स्पर्श करशील, मरून जाशील, संसाराचं सुख तुला भोगता आलं नाही. तुझ्या असणाऱ्या सवतीनं, माद्री नावाची सवत होती, त्या माद्रीनं एके दिवशी नवऱ्याचा हात पकडला आणि नवरा मरून गेला, विधवा झालीस आणि तुझ्या भावकीच्या लोकांनी सगळं तुझं लुटलं. आयुष्य सगळं तुझं दुःखात गेले तरी दुःख होय कृष्णा, दुःख कारण काय? दुःखातच तुझी आठवण आहे. आणि काय मागू रे कृष्णा? सुख भी मुझे प्यारा है, दुख भी मुझे प्यारा है, मांगू तो क्या मांगू भगवान, दोनों ही तुम्हारा है, दोनों ही तुम्हारा है. दुःख देणारा तू आहेस, सुख देणारा तू आहेस, काय मागू तुला? दुःखात तुझी आठवण झाली की तू येऊन उभा टाकशील, मला सोडवशील, म्हणून दुःख मागितलं. कुंती मातेचं सांत्वन केलं, कुंती मातेनं स्तुती केली आणि परमात्मा अर्जुनाला घेऊन द्वारकेला निघून गेले. चार दिवसात येतो म्हणणारा अर्जुन चार दिवस नाही चार महिने राहिला, परंतु चार महिन्याच्या नंतर मात्र येत असताना पाहिलं गलित गात्र झालेला, कपडे फाटलेले. धर्मराजाला वेगवेगळे अशुभ संकेत मिळू लागले. धर्मराजाला अर्जुनाला विचारलं, अर्जुना काय झालंय? त्यावेळेस अर्जुनाने सांगितलं, आपला पाठीराखा असणारा कृष्ण परमात्मा आपणाला सोडून गेला. देव गोलोक धामाला गेले असं म्हटल्याबरोबर कुंती मातेनं मधल्या घरात बसलेले ऐकले आणि तिथंच आपल्या देहातून प्राण सोडून दिला. मोह सोडवला संसाराचा आणि तिथंच गतप्राण झाले. आणि मग पांडवांनी विचार केला, आता आपला पाठीराखा देव नाही, आपण तर का राहायचं? म्हणून छोट्या परीक्षित राजाला गादीवर बसवलं आणि सगळे मिळून स्वर्गारोहणाला गेले. द्रौपदी सहित पाच पांडव स्वर्गाला गेले. जात असताना द्रौपदी पडली, नकुल पडला, सहदेव पडला, स्वर्गाला शेवट गेले नाहीत. एक कुत्रा आणि धर्मराजा गेला. द्रौपदी पडली, द्रौपदीनं दुजाभाव केला होता. पाच जणांची बायको असून तिचं खास प्रेम अर्जुनावर होतं. आणि एकदाच द्रौपदीनं कर्णाला बघितलं आणि कर्णाला बघून म्हणले, ही कर्ण जर पांडव असता तर. म्हणून द्रौपदीला महान पतिव्रतेत गणलं जात नाही.
म्हणून पडली. नकुलाला आपल्या रूपाचा अभिमान होता, सहदेवाला आपल्या अश्वविद्येचा अभिमान होता, भीमाला खायचा आणि गदेचा अभिमान होता आणि सदा खादाड होता, अर्जुनाला धनुर्विद्येचा अभिमान होता, म्हणून कुणी गेलं नाही. धर्मराजा तेवढा गेला कुत्र्याबरोबर. स्वर्गात जाताना अडवलं, ते म्हणले ह्या कुत्र्याला घेताना, ते म्हणला कुत्र सोबत असेल तर मी बी, नाहीतर मला गरज नाही तुमच्या स्वर्गाची. आणि मग तिथंच ते कुत्र प्रकट झालं. कुत्रा म्हणजे यमधर्म होता. बघा, साधू संतांच्या सोबत जर तुम्ही चार दिवस राहिला तर तुमच्या जीवनाचा उद्धार होतो. धर्मराजा म्हणजे संत आहे, धर्मानं वागणारा, नीतीनं वागणारा साधू आहे, संत आहे. आणि म्हणून साधू संत आपल्यासारखं तात्काळ करतात. काय सांगू मी या संताचे उपकार, मज निरंतर
जागविते.
सतत तुम्हाला जागृत ठेवतात आणि तुमचं कल्याण करणारे साधू संत आहेत. म्हणून संगत करायची असेल तर कोणाची करा? साधू संताची. दारू पाजणाऱ्याची नाही. दारू आता पाजेल त्यानं, दोनदा पाजेल, तीनदा पाजेल, चौथ्यांदा फार महागल्यासहित वसूल करील, फार धुरदाळ करील तुमचं. आणि म्हणून या देहाला कथा कीर्तनात आणावं लागेल. आणि मग धर्मराजा सदैव स्वर्गाच्या ठिकाणी गेला. अशा प्रकारची लीला येते. आणि मग इकडं असणारा परीक्षित राजा मोठा होऊ लागलाय. जाण्यापूर्वी भगवंतानी काय केलं होतं? निघाल्याबरोबर द्वारकेला निघाल्याबरोबर पुन्हा कुरुक्षेत्राच्या ठिकाणी सगळ्याला घेऊन आले. तिथं धर्म कुरुक्षेत्राच्या ठिकाणी भीष्माचार्य बाणाच्या शय्येवर पडले होते. त्यांना इच्छा मरण होतं. दक्षिणायनामध्ये मरायचं नाही, मला उत्तरायणाच्या मरायचे, म्हणून बाणाच्या शय्येवर झोपलेल्या भीष्माचार्याची भेट घ्यायला निघाले.
का कथा चालू महाराज या.
कारण भीष्माचार्याची इच्छा होती की मी मरताना तुझं रूप माझ्या नजरेसमोर असावं, मुखामध्ये नाव तुझं यावं.
हो.
ती इच्छा पूर्ण करण्यासाठी देव भगवंत भगवंत भक्ताच्या भेटीला गेला.
हा, बोला की. आवाज येईना गेला, व्हॉट्सअपला मेसेज करा.
हात तर जोडता येत नाहीत, पण डोळे झाकले आणि देवाला नमस्कार केला.
मेसेज करा, मेसेज
डोळ्यातून पाणी आलं. देव कृष्णा, मी तुला नमस्कार सुद्धा करू शकत नाही, माझ्या सगळ्या अंगात बाण घुसले.
करा व्हॉट्सअपला.
का रे, मी सतत तुझं नाव घेतोय तरी माझी अवस्था अशी का, मला बाणाच्या शय्येवर झोपावं लागलं? तेव्हा भीष्माचार्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि मागच्या जन्माची आठवण सांगितली. मागच्या जन्मात ब्राह्मण होते, नदीवर स्नानाला गेले. स्नान करत असताना एक सरडा पाण्यात पडलेला बघितला. पाण्यात बुडून मरल म्हणून ती सरडा उचलून असा महाग फेकला आणि नेमका सरडा जाऊन कुपाटीवर पडला. अंगात काटे घुसले आणि सहा मिनिटं तडपडून तो सरडा मेला. आणि म्हणून अजाणतेपणी झालेलं पाप म्हणून त्या ठिकाणी फेडावं लागलं. सहा महिने बाणाच्या शय्येवर झोपावं लागलं. म्हणून पाप करताना दहादा विचार करा.
पाप करताना दहा दहा विचार करा, केलेल्या पापाचं फळ तुम्हाला भोगावंच लागणार आहे. कुण्याचा धर्माचा असो, कुण्या जातीचा असो, कुण्या पातीचा असो, प्रत्येकाला भोगावं लागणार. अशा प्रकारची लीला केली. भीष्माचार्य हात जोडतात आणि म्हणतात, कृष्णा माझी एकच विनंती आहे, माझ्या मुलीचा माझ्या बुद्धीचा स्वीकार कर आणि माझ्या देहातून प्राण जात असताना तुझं रूप माझ्या नजरेसमोर. हात जोडले. इतना तो करे ना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले, श्री गंगा जी का तट यमुना का बंसीवट, मेरा सावरा निकट हो जब प्राण तन से जाए, उस समय जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को भी साथ लाना, जब प्राण तन से निकले, नेत्रों में प्रेम जल हो, मेरे मुख में तुलसी दल हो, अंतिम समय सफल हो, जब प्राण तन से निकले. मागायचं असेल तर देवाकडे हे मागा. जीव जाताना देवाची आठवण यावी, देवाचं स्वरूप आठवावं, तर तुमचं जीवन सफल झालं. नाहीतर जीव जाताना आम्हाला कोणाची यादी त्या थुरली आली का लागते आली. आणि म्हणून करना इतना काम मरते मरते निकले तेरा नाम मरते मरते, करना इतना काम मरते मरते निकले तेरा नाम मरते मरते, जो के पक्का नाता दीवाना प्रभु, पर बेड़ा हमारा लगाना प्रभु, ना बिसराना गोकुलदास किया, ना बिसराना गोकुलदास किया, जीवन हे ब्रजधाम निकले तेरा नाम इतना काम मरते मरते तेरा नाम मरते मरते. गोपाल कृष्ण भगवान की, भागवत महापुराण की जय. जय श्री जय जय श्री आवाज जय जय श्री. देह जाओ राहू पांडुरंगी जडभाऊ, आस ही एक आता पुरवावी पंढरीनाथा. असं मरताना म्हणावं लागते तर तुमच्या जीवनाचे कल्याण आहे, तुम्हाला मोक्ष आहे. नाहीतर मरताना नळ्या खूप सगळ्या इकडं तिकडं, घर बी नाही, रस्ता बी नाही, कुठं तर पडलेलं बळण हवा घालत्यात, मेले कारण ठोकीच्या जाताना सुद्धा घराची वाट लावून जाते सोडून. का बरं? देव म्हणतोय कधी मिळवलेल्या संपत्तीचा त्या धनाचा माझ्यासाठी रुपया खर्चला नाही, कधी माझा सोहळा केला नाही, सदाच संसारात मुरकत राहिलास, मुरकत राहिलीस, माझं कधी नाव घेतले नाही. हा चप्पल हार घाल वाटला तुला दीड लाखाचा, नवऱ्याला भांडून बोरमाळ केलीस आणि लोलक लावलीस, कधी माझं कार्य करण्यासाठी भांडलीस का नवऱ्याला? भांडला का दिले नवऱ्याला? I my आपल्या घरात बी भागवत करू भांडलात माय? शेजारणीनं बघा अशा सरपायाचं केले डबल झुमक्याचं, मला सुद्धा करायचं आहे, एवढं मनी घालीत नाही तोंडात नेल्यावर झुमका तिथंच राहतो का? कसं सफल होईल मरण सांगा ना, कसं सफल होईल मरण आणि कसं देवाच्या दरबारात मरण येईल? मागायचं असेल तर देवाकडे मागा, तुझं नाव घेताना तुझ्या दरबारात मला मरण येईल. दवाखान्याने मरण येते, जवळ कुणीच नाही, अशा अवस्थेत मरण येण्याचं कारण काय? कधी भगवंताचं नाव मुखातून घेतलं नाही, दोन पैसे परमात्म्यासाठी परमार्थात कधी खर्च केले नाही, आणि म्हणून तुमचे पैसे तिकडे खर्चायला लावतात. कोणही डॉक्टर ये माहिती ये देवानं धाड दिली, ते म्हणतात ह्या लोकाला माझ्याकडे घे येळच येळ लावून नळ्या कुठं लावायच्या की अशा प्रकारचं असणार हे भागवताची ज्ञानगंगा. पिकलेलं फळ पिबत भागवतम रसमालयम मुहो रसिका भुवी भावका. अशा प्रकारचं हे पिकव फळाचं आम्हाला श्रवण करायचं आहे. परीक्षित राजा राज्यगादीवर बसला आणि राज्यकारभार करू लागलाय. थोडस नामसंकीर्तन करू, तोपर्यंत मी पाणी पितो आणि पुन्हा कथेकडे जाऊ.
श्री कृष्ण गोविंदा.
एक तास वेळ आहे.
श्री कृष्ण.
गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, राधा रमण हरे गोपाल बोलो, राधा रमण हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो बोलो हरे गोपाल बोलो.
गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
किती वाजेपर्यंत झाले? पाच का? एक तास वेळ आहे म्हणजे मला.
न्यायानं नीतीनं राजकारभार करणारा परीक्षित राजा एके दिवशी आपल्या नगरात हिंडू लागलाय. हिंडताना त्यानं पाहिलं एक गाय आणि एक बैल.
पहिले सुरू माणसं बोलवलं आता वेळ वाढवा.
बैलाचे तिन्ही पाय तुटलेले आहेत, एकच पायावर आहे लंगडा बैल.
काय वेळ लवकर.
मनुष्यवाणीने बोलू लागले. ती गाय म्हणजे धरती मातेचं स्वरूप आहे आणि तीन पाय तुटलेला एका पायावर थांबलेला तो बैल म्हणजे धर्म आहे, लक्षात ठेवा. आणि या दोघांना एक काळा भोर माणूस मारवलेला चापकारची फटकारीची गाय रडू लागली. आम्हाला अशी अवस्था काय? तो फटकार नाही मारणारा माणूस म्हणजे कलियुग आहे. कलियुगामध्ये धर्माची वाईट अवस्था झाली आहे. धर्माचे तिन्ही पाय तुटलेले. आता स्वच्छता राहिली नाही, स्वच्छता, दया राहिली नाही. राहिली आहे का? स्वच्छता राहिली नाही, दया राहिली नाही, धर्म राहिला नाही. आता धर्म कशावर टिकलाय? फक्त दानाचा एक पाय राहिलाय. म्हणून बघा तुम्ही कथा कीर्तन कुठेही करा, कोणी बी दान देतोय, कुणी अन्नदान देतोय, कुणी पैसे दान देतोय, फक्त दानाच्या पायावर धर्म टिकलेला आहे. त्या रडणाऱ्या धर्माचं आणि गाईचं बोलणं राजानं ऐकलं आणि त्या कलीला हाकालून दिलं. माझ्या राज्यामध्ये तो अशा प्रकारचा अनाचार करू नकोस.
काढून
त्यावेळेस कलीनं म्हणला, कुठं जाऊ तुझ्या गा तुझ्या नगरामध्ये, तुझ्या राज्यामध्ये कधी भांडणच होत नाही.
मला राहायला कुठंतरी जागा दे, मग जातो मी. त्यावेळेस कलीला जागा दिली. जिथं भांडणं होतात तिथं, जुगारामध्ये जागा दिली, डाव खेळतात तिथं, वेशनच्या ठिकाणी बायकाच्या तिथं जागा दिली आणि दारूच्या ठिकाणी जागा दिली. त्यानं म्हणला काय राजा उदार झाला आणि हातात भोपळा दिला. म्हणला काय जागा दिलास तू, एखादी चांगली जागा द्यावी. असं म्हटल्याच्या नंतर परीक्षित राजानं त्या कलीला जागा दिली. कुठली? सोन्याची. कुठं जागा दिली?